नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 2 यातील पाठ दुसरा इतिहास आणि कालसंकल्पना या पाठामागील स्वाध्याय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आता सुरुवात करूया. प्रश्न 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ, आपण वापरतो ती दिनदर्शिका टिंबटिंब सणावर आधारलेली असते. याचं उत्तर आहे इसवी. आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सणावर आधारलेली असते. आ, इसवी सणाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला टिंबटिंब असे म्हटले जाते. उत्तर इसवी सन पूर्व काळ. इसवी सणाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला इसवी सन पूर्व काळ असे म्हटले जाते. प्रश्न 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो? उत्तर, कालमापन करण्यासाठी कर्ब 14 विश्लेषण आणि काष्ठवलयांचे विश्लेषण या दोन वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो. आ, इसवी सणाच्या पहिल्या 100 वर्षाचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर, इसवी सणाच्या पहिल्या 100 वर्षाचा काळ इ.स. 1 ते 100 असा लिहिला जातो. प्रश्न 3, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ, काळाची एकरेखिक विभागणी म्हणजे काय? उत्तर, काळाची विभागणी आपण वार, आठवडा, पंधरवाडा, महिना, वर्ष असे क्रमवार करतो. 100 वर्षांचा काळ म्हणजे शतक, तर 1000 वर्ष संपली की एक सहस्त्रक पूर्ण होते. काळाच्या अशा विभागणीला एकरेखिक विभागणी असे म्हणतात. एकरेखिक विभागणीत एका पाठोपाठ येणाऱ्या वर्षांची क्रमवार मांडणी केली जाते. आ, कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर, कालगणना करण्याची एकके पुढीलप्रमाणे आहेत. सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवाडा, महिना, वर्ष, शतक आणि सहस्त्रक. प्रश्न 4, पुढील तक्ता पूर्ण करा. इतिहासाची काल विभागणी. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही त्याला प्रागैतिहासिक काळ असे म्हणतात आणि इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे त्याला ऐतिहासिक काळ असे म्हणतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.